तर बघा, ही कुरडई बघून ना तुम्हाला असं वाटेल की उन्हात वाळवायची आहे, पीठ दळायचे, पीठ भिजत ठेवायचे आणि मग कुरडई करायची, असं काहीच करायचं नाहीये. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज आपण उन्हात न जाता, भिजत न घालता, शिजत न घालता अगदी झटपट आणि दुप्पट तिप्पट फुलणारी कुरडई कशी करायची आहे ना, त्यासाठी पटकन रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी नाही तर बघा, हे पातळ पोहे घेतले, जे आपले रेग्युलर पोहे खायचे पोहे असतात ना तेच घेतलेले आहेत. आणि हे बघू शकता, हे अर्धा किलो पोहे घेतलेले आहेत आणि हे चाळून वगैरे घेतलेले आहेत मी. आता यामध्ये ना आपल्याला पाणी घालायचंय आणि स्वच्छ असं धुवून घ्यायचंय. थोडंसं काळपट पाणी निघतं, आपल्याला ते काढून घ्यायचंय. तर बघू शकताय पाण्याचा रंग कसा चेंज होतोय तो. आणि हे चांगलं धुवून घ्यायचंय. जितकं काळपट पाणी निघतंय ना तितका वेळ हे चांगलं धुवून घ्यायचं. काळपट पाणी यातनं जोपर्यंत कमी होत नाही तोपर्यंत. तर मी हे ना चांगलं 2 ते 3 पाण्याने धुवून घेणार आहे. तर बघा, 2 ते 3 पाण्याने चांगलं असं धुवून घेतलंय आणि याचा चांगला असा लगदा होतोय. तरी सुद्धा आहे ना यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचंय. आता पोहे भिजतील ना इतपतच पाणी घालायचंय, जास्त सुद्धा पाणी नाही घालायचं. जर तुम्हाला पातळ पोहे मिळाले ना तर ते घेतले तरी हरकत नाहीये. आणि फक्त आहे ना ते पोहे तुम्हाला जास्त वेळ असं भिजवत ठेवायची गरज नाहीये, फक्त पाण्यातनं काढायचे आणि साईडला ठेवलं तरी चालतं. आता हे ना अर्धा तास आपल्याला असं साईडला ठेवून देणार आहे आपण, कारण ह्यातलं जे पाणी दिसतंय ना तुम्हाला हे पूर्ण पोहे शोषून घेईल आणि पूर्ण असं जसा लगदा होतो ना तसा लगदा याचा होईल. ते एक अर्धा तास असं साईडला ठेवूया. तर आता पीठ चेक करूया. म्हणजे पोहे बघा चांगले असे भिजलेत आणि यातलं पाणी सुद्धा कमी झालेलं आहे. तर आता आपल्याला काय करायचंय, यामध्ये ना मी परत पाणी घालून घेणार आहे. तर अर्धा ग्लासच बघा पाणी घातलं होतं, जास्त सुद्धा घातलं नव्हतं. आणि असं चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचंय. आणि बघा थोडेसे ना असे पचपचीत असले पाहिजेत. तर आता आहे ना हे साईडला ठेवूया. आणि इथं ना मी हा टोप घेतलाय, त्यावर गाळण पुरण चाळायची चाळण असती ना ती ठेवलेली. आता आपल्याला आहे ना यावर हे घालून घ्यायचंय. आणि इथं ग्लास घेतलाय, या ग्लासने ना चांगलं असं बारीक ही करून घ्यायचे. तर हे ना तुम्ही मिक्सरला सुद्धा करू शकता. आणि यामध्ये जो आपण मुख्य पदार्थ घालणार आहे ना त्यांनी आहे ना बघा पोह्याचे पापड असले ना तर ते पापड तुटतात, तुकडे पडतात. तर तुकडे पडू नये ना यासाठी ना यामध्ये जे साहित्य घातलंय ना त्यांनी अजिबात तुकडे पडत नाही. आणि व्हिडिओ आहे ना खरंच पूर्ण बघा तुम्ही, त्याच्यामुळं काय होईल तुमचे जे पापड कुरडया ज्या असतात ना त्या अगदी व्यवस्थित होतात. आणि हे जे पदार्थ आपण करतो ना ते वर्षभरासाठी करतो, कारण आधीमध्ये आपल्याला करता येत नाही. ते सगळे ना व्यवस्थित असं पुरणासारखं आहे ना करून घेते. आणि बघू शकताय अगदी जसं आपलं पुरण असतं ना सेम तसंच झालेलं आहे. जितकं पातळसर कराल ना तितकं व्यवस्थित छान होतं. तर हे परत एकदा परत दुसरी बॅच घालून घेणार आहे मी आणि चांगलं असं मिक्स करून घेत घेतच आपल्याला वाटून घ्यायचंय. मिक्सरला केल्यानंतर त्याचा लगदा होतो आणि मग पाणी घालावं लागतं. कमीत कमी पाण्यामध्ये आपल्याला करायचं. त्यांना सगळं वाटून घेतलेलं आहे मी. आता यामध्ये ना जिरं घालूया, यामध्ये ना चवीनुसार मीठ घालून घेऊया. आता इथं ना जे आपलं रेग्युलर मीठ आहे ना तेच घेतलेलं आहे मी. हे चांगलं मिक्स करून घ्यायचंय. त्याच्यामुळे ना खालीपर्यंत सगळ्या पिठाला मीठ लागल. आता यामध्ये घालूया पाव चमचा पापड खार, तसंच यामध्ये घालायचे फक्त 1 चमचा शाबूच्या तांदळाचं पीठ. हे चांगलं मिक्स करून घेऊया. आता तुम्हाला जर वाटत असेल यामध्ये या स्टेजवर पाणी घालावंसं थोडंसं तर घालू शकता. मी सुद्धा घालणार आहे, कारण थोडंसं बघा कोरडसर वाटतंय हे पीठ म्हणून. आता यामध्ये ना फक्त एक हात चमचा भरून आपल्याला पाणी घालून घ्यायचं. त्याच्यामुळे काय होईल ना, जे आपण शाबूच्या तांदळाचं पीठ घातलंय ना ते चांगलं मिक्सअप होईल आणि पापड खार आणि मीठ घातलेलं ते सुद्धा चांगलं पिठामध्ये मिक्स होईल. चांगलं मिक्स झालं ना तर बघा ज्या आपण याच्या कुरडया बनवतो ना त्याला चिरा पडत नाहीत अजिबात. आता तुम्ही आहे ना यामध्ये थोडंसं आहे ना काळं मीठ सुद्धा घालू शकता, अगदी चटपटीत असे लागतात. आता मी काय केले, इथं ना अशा ह्या 2 प्लेटी घेतल्यात आणि यातलं ना आपल्याला थोडा थोडा गोळा काढून घ्यायचा आहे.
ते बघ, 3 पोर्शनमध्ये डिवाइड केलंय मी. आता ह्या तिन्ही ह्याच्यामध्ये ना मी काय करणार आहे, इथं आहे ना येल्लो फूड कलर घेतलाय, इथं आहे ना ग्रीन कलर घेतलाय आणि इथं घेतलाय. ते तिन्ही कलर आहेत ना आपल्याला चांगले असे मिक्स करून घ्यायचे. तर थोडंसं पाणी लागलं ना तरी घालू शकता यामध्ये, पण आपल्याला ना अगदी पातळ सुद्धा नाही करायचंय, कारण आपल्याला आहे ना हे घरातच सुकवायचंय. आणि बघा सहसा आहे ना शहरांमध्ये जागा नसते, गावाला जागा जरी असली ना तरी बघा वारं वगैरे आलं ना आणि थोडंसं वारं असं सुटायला लागलं ना हवा वगैरे, तर त्याच्यामध्ये धुरळाही जातो भरपूर आणि मग केलेल्या मेहनतीवर पाणी फिरल्यासारखं होतं. तर आता हे ना चांगलं मिक्स झाले, हे साईडला ठेवूया. आता इथं हा रेड आहे ना कलर, तो यामध्ये मिक्स करून घेऊया चांगला. आणि याच्या कुरवडीचं जर सांगायचं झालं ना, उन्हात घालायचं टेन्शन नसतं, सावलीमध्ये ना 2 दिवसात चांगल्या वाळतात. आणि जरी वाळल्या नाही ना तर काय करायचं, एखादा 1 तास तुम्ही आहे ना उन्हामध्ये ठेवू शकता. पण ज्याच्याकडे जागा नसेल ना तर फॅन खाली खरंच चांगल्या वाळतात. आता मी आहे ना रेड कलर थोडासा डार्क नाही घातलेला, फिक्कट घातलेला आहे, पण हा सगळा आपल्याला असंच मिक्स करून घ्यायचा आहे. ते बघा इथं तिन्ही कलर आहेत ना चांगले मिक्स करून घेतलेले आहेत. आता इथं पितळेचा आहे ना असा हा साचा घेतलाय आणि या साच्यामध्ये ना आपल्याला हे पीठ घालून घ्यायचंय. तर मी बघा घरातच करणार आहे आणि याला साच्याला ना तेल वगैरे काहीच लावून घेतलेलं नाहीये. तर हे साईडला ठेवूया. इथं कुरडई आपण पाडून घेऊया. तर बघा जास्त मेहनत नाही करावी लागत.
आता दुसरीकडं दुसरा पाडून घेऊया. उन्हात जायची गरजच नाहीये बघा, झटपट करून होती आणि दिसायला बघा किती सुंदर अशा दिसतात. आता इथं दुसऱ्या साईडला आहे ना दुसऱ्या कलरची घालून घेऊया. तर आहे ना इथं हिरवा रंग आहे ना तो मी घालून घेतला होता. आणि कुरडई आहे ना नेहमी पसरून घालायची, त्याच्यामुळे आहे ना त्याला वेल चांगले येतात. ते बघा इथं आहे ना अशा कुरड्या घालून घेतल्यात आणि बघू शकताय, थोडंसं झूम करून दाखवते, अजिबात याला चिरा वगैरे नाहीयेत आणि अगदी कलरफुल अशा दिसतात ह्या. आता आहे ना हे मी बेडवरच घालून घेतले आणि मी घरामध्येच वाळवून घेणार आहे. 1-2 दिवस कडकडीत चांगल्या अशा वाळवून घेऊया आणि मग आपण ह्या कुरडया कशा तळायच्या, कशा फुलतायत की नाही ते बघूयात. ते बघा 2 दिवस ही कुरडई आहे ना घरातच वाळवून घेतलेली आहे. बघू शकताय किती व्यवस्थित अशी वाळलेली. तर तुम्हाला ना एक दाखवते मी, आणि अजिबात याचे तुकडे वगैरे पडलेले नाहीयेत. आता ही कुरडई आहे ना तळायची कशी ती बघूया. झटपट करून तयार होते आणि खराब सुद्धा होत नाही वर्षभर. चांगली अशी कडक वाळलेली आणि कुठेही येत ना तुकडे पडलेले नाहीयेत याचे, खूप मस्त अशी झालेली आहे आणि घरामध्येच मी चांगली वाळवून घेतली ही. आता इथं तेल ठेवले गरम करायला, त्यामध्ये ना आपण ही ते कुरडई घालून बघूया. तर बघा पोहेची आहे ना कुरवडी असून सुद्धा ना याचे तुकडे पडलेले नाहीयेत. तर आता तशीच दुसरी घालून घेते. बघा पूर्ण कढई गच्च भरून अशी फुगली जाते.
ते बघा, ही आपण केलेली कुरडई आणि ही तळलेली कुरडई, फरक तुम्हाला दिसत असेल. दुप्पट तिप्पट अशी फुगतीये. आणि विशेष म्हणजे ना दळून आणायचं टेन्शन नाही, भिजत घालायचं टेन्शन नाही, उन्हात जायचं सुद्धा टेन्शन नाही. तर एकदा ना या पद्धतीने नक्की करा आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. चॅनलला लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ते नक्कीच दाबा. आणि अशा छान छान उन्हाळी रेसिपीसाठी चॅनलवर परत एकदा या.